नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रभक्त सोनम वांगचुक अटकेच्या निषेधार्थ अकोल्यात निघाला कॅन्डल मार्च. प्रसिद्ध अभियंता, जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ, आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते राष्ट्रभक्त सोनम वांगचुक यांच्या अटकेच्या निषेधार्थ शनिवार चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी स्थानिक गांधी जवाहर बाग ते हुतात्मा स्मारक असा धार्मिक, सामाजिक, सेवाभावी संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांची कॅन्डल मार्च निघाला. हुतात्मा स्मारक येथे समारोप कार्यक्रमात यावेळी वांगचुक यांच्या अटकेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये विविध संस्था संघटनांचा मोठ्या संख्येने सहभाग होता.
आज अकोला शहरामध्ये किसान ब्रिगेडच्या माध्यमातून मान्य प्रकाशजी पोरेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कॅन्डल मार्चचे आयोजन झाले. कॅन्डल मार्च हे हुतात्मा स्मारक या ठिकाणी समापन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रमुख मागणी अशी होती की राष्ट्रभक्त सोनम वांगचुक यांच्या अटकेच्या निषेधार्थ हा कॅन्डल मार्च अकोला शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. अखिल भारतीय वाल्मिकी महापंचायतच्या वतीने आम्ही यामध्ये जाहीर पाठिंबा देऊन सहभागी झालो. आम्हीसुद्धा या मागणी करत आहे की राष्ट्रभक्त सोनम वांगचुक यांना तत्काळ रिहा करण्यात यावे आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा मुकदमा जे खोटा आहे ते तत्काळ मागे घेऊन त्यांना सन्मानपूर्वक बाहेर काढण्यात यावे अशी आमची मागणी आहे. अन्यथा आज हा शांततामय मोर मार्च होता, उद्या आमचं आंदोलन तीव्रही होणार अशी सुद्धा मी या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये आज पुनश्च या झालेल्या घटनेचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.